महाराज की जय. अच्युत नांदवटे हटाव, अच्युत नांदवटे हटाव, अच्युत नांदवटे हटाव, अच्युत नांदवटे हटाव.
मागे जाणार.
आज तुम्ही इथं विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलेलं आहे, काय कारण काय आहे?
MPC board प्रदूषण महामंडळ छत्रपती संभाजीनगर, अच्युत नांदवटे उपप्रादेशिक अधिकारी SRO हे अँटी करप्शन मध्ये गेलेले अधिकारी आहेत. तरी सुद्धा त्यांना मंडळाने चार्ज का दिला याची इन्क्वायरी होण्यात यावी व त्यांची मालमत्तेची इन्क्वायरी होण्यात यावी. आणि त्यांनी आतापर्यंत जेव्हापासून त्यांनी 6 महिने झाले चार्ज घेतलेला आहे तेव्हापासून पूर्ण खोटे लायसन्स काढलेले आहे. त्याचे माझ्याकडे पुरावे आहे. आपले आमदार प्रतिनिधी प्रशांत बंब साहेब यांच्या सारख्या माणसाला सुद्धा एक तक्रार करून सुद्धा वारंवार दुसऱ्यांदा स्मरणपत्र द्यावं लागतं. ते स्मरणपत्र मी तुम्हाला दाखवतो. म्हणजे हा व्यक्ती जो आहे तो पूर्ण भ्रष्टाचारी अधिकारी आहे. हा कुणाचंच ऐकत नाही, हा आमदाराचं ऐकत नाही, मंत्र्याचं ऐकत नाही. तुम्ही आता बघू शकता हे पाठीमाग मंत्र्याचे, उद्योग मंत्र्यांचं, इथल्या अतुल साहेब मंत्री साहेबांचं कोणाचं ऐकत नाही. हे बघा, FIR मध्ये यांचं नाव आहे नांदवटेंचं. हे पूर्ण पुराव्यानिशी बसलेलो आहे आम्ही. आणि त्यांनी ते सर्व ठिकाणी FIR मध्ये त्यांचे नाव आले नांदवटेंचे. त्यांना पब्लिक प्लेस मध्ये त्यांना चार्ज हे नाही करतायत. हे आमदार साहेबांचं, प्रशांत बंब साहेबांचं स्मरणपत्र. जर आमदारांना जर स्मरणपत्र द्यावं लागतं तर आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचे किती परेशानी आहे. जे पोल्युशनचं एवढं प्रदूषण होत आहे आपल्या संभाजीनगरमध्ये, मी एक पर्यावरण प्रेमी आहे. जिथे कुठे प्रदूषण दिसतं तिथं आम्ही नक्कीच आवाज उचलतो आणि तोच आवाज आमचा अच्युत नांदवटे बंद करण्यासाठी आम्हाला आमचं कुठलंही काम ऐकत नाहीये. आणि जे कंपन्यावाल्याला खूप त्रास देतात. कंपन्यावाल्याला जर पैसे नाही दिले तर कंपन्यावाल्याला कंपनी बंद करतात. असे अनेक अच्युत नांदवटेचे प्रकार आहेत. तरी माझी विनंती आहे आपल्या मीडियाच्या माध्यमातून की अच्युत नांदवटे यांची ACB कडून पूर्ण मालमत्तेची चौकशी करण्यात यावी व यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे व त्यांचं तात्काळ चार्ज इथं संभाजीनगरमधून काढून घेऊन एक स्वच्छ अधिकारी पाठवा, ही विनंती आहे पंकजाताई मुंडे यांना.
तर जसं आता तुमचं जे अच्युत नांदवटे हटाव पर्यावरण बचाव हे स्लोगन तुम्ही दिलेले, तर याला म्हणजे फक्त काय करतायत ते पर्यावरण बाबत?
हो. हे बघा, हे असे लायसन देत आहे चुकीचे लोकांना. ते तुम्हाला लायसन दाखवतो पुराव्याशी.
थोडा ऊपर करके बताओ.
हे बघा, यांना बँक गॅरंटी लावलेली नाही. हे हॉस्पिटल आहे, याला इथं बँक गॅरंटी एक रुपया सुद्धा लावला नाही. याच्यामध्ये पैसा कोणाचा बुडला? शासनाचा पैसा बुडला, बरोबर आहे. इथं झाला की नाही भ्रष्टाचार? दुसऱ्याला 1.5-1.5 लाख रुपये लावतात, यांना एक रुपया सुद्धा लावण्यात नाही आला. अब यांच्याकडून घेतलेले पैसे इथं.
यात जर त्यांच्यापासून पर्यावरणाला कसं काय धोका निर्माण होतो?
आता जे बी जेवढे उद्योगपती आहेत, जे स्टीलचे कारखाने, केमिकलचे कारखाने, यांच्यामुळे पाणी प्रदूषण खराब होत आहे. पैठण MIDC मध्ये शालिनी केमिकल्स, त्याची व्हिजिट त्यांचे महाराष्ट्राचे सचिव आहेत अविनाश ढाकणे यांनी सुद्धा व्हिजिट केली होती आणि ती कंपनी बंद केली होती. पण हे आल्यानंतर यांनी पैसे घेऊन परत ती कंपनी चालू केली. आणि एक वेनुस म्हणून एक RMC plant आहे बिडवापासला, तो बंद प्लांट असताना सुद्धा आता सध्याला तो प्लांट चालू आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. हे फक्त अच्युत नांदवडेच्या आशीर्वादामुळे चालू आहे. जे अच्युत नांदवडेला उद्योगपती पैसे देईल त्याला तो बिंदास पर्यावरणामध्ये तो कुठलेही थांबवत नाही. त्यांच्यामुळे काळा धूर निघणे, पोल्युशन होणे, पाणी खराब होणे, हे सर्व गोष्टी पुरावे निश्चित आम्ही दिलेले आहे. पण आतापर्यंत त्यांनी कुठलीही त्या अच्युत नांदवडे वरती कारवाई केलेली नाही.
याबाबत तुम्ही आतापर्यंत कुठे कुठे तक्रारी केलेल्या आहेत?
आम्ही त्यांच्या मुख्यालयाला तक्रार केलेली आहे. मुंबईला सिद्धेश कदम साहेब आहे मंडळाचे अध्यक्ष, त्यांच्याकडे तक्रार केलेली आहे. त्यांचे सचिव आहे अविनाश ढाकणे, त्यांच्याकडे तक्रार केलेली आहे. त्यांच्या दुसऱ्या स्थापनाच्या नीता बोराडे त्यांच्याकडे तक्रार केलेली आहे. इथले प्रादेशिक अधिकारी आहेत गणेश होळकर, त्यांच्याकडे तक्रार दाखल केलेली आहे. पण आतापर्यंत कुठलाही त्यांच्यावर कारवाई झालेली नाही.
तर तुम्ही जेव्हा एवढ्या संबंधित विभागांची तक्रार केलेली आहे तर तुम्हाला प्रत्युत्तर काय मिळालेलं आहे?
काहीच उत्तर मिळालं नाही. उलट त्यांनी मला कुठलाही रिप्लाय दिला नाही. मी तुम्हाला दाखवू शकतो, मी त्यांना मेल सुद्धा केलेले आहेत. हे बघा, मी चेअरमन MS Pankajatai Munde यांना सर्वांना मेल केलेले आहेत. आतापर्यंत मी कमसे कम 10 ते 15 वेळेस मेल केलेले. हे बघा, इकडे बघू शकता तुम्ही, अच्युत नांदवटे यांचे एवढे मेल केले की त्यांच्यावर कुठलीच कारवाई होत नाही. याच्या मागे नेमकी कोण आहे बाबा, एवढं प्रदूषण होतंय. आणि आदरणीय पंकजाताई मुंडे यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये काही लोकांनी फटाके वाजले होते, ताईंचा सत्कार करला. ताईंना सांगितलं होतं की जर कोणी फटाका वाजला आणि पोल्युशन झालं तर मी सत्कार स्वीकारणार नाही. मग हा व्यक्ती तुमच्या डिपार्टमेंटचा संबंधित अधिकारी एवढं मोठ्या प्रमाणात प्रदूषण करताय, मग तुम्ही त्याला त्याची बदली काय नाही करताय? हे बी माझ्या ताईला एक विनंती आहे माझी.
तर तुम्ही आज विभागीय आयुक्तांना कोणत्या प्रकारचं निवेदन दिलेलं आहे? काय?
आज आम्ही जे आमच्या मागण्या होत्या त्याच्यामध्ये पूर्ण मागण्या आम्ही विभागीय आयुक्तांना दिलेल्या आहेत.
ठीक आहे, तुमचं नाव सांगा सर.
माझं नाव वैभव अशोक दळवी, पॅंथर संघर्ष कामगार संघटना, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.